Good morning students. Myself Savita Trambak Vaidya, Z P Primary School, Pimpalgaon number four, Taluka Niphad, District Nashik. काय मग बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? बालमित्रांनो, नवीन पुस्तकं, नवीन वर्ष, नवीन वर्ग, नवीन अभ्यासक्रम आणि व्हर्च्युअल क्लासचा हा नवा कोरा करकरीत अनुभव तुम्हाला नक्कीच आवडत असेल ना? तर मग आजच्या ह्या व्हर्च्युअल क्लासमध्ये मी तुम्हा सर्व बालगोपाळांचं आणि तुम्हाला मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचं हार्दिक स्वागत करते. Welcome. काय मग बालमित्रांनो, हसताय ना? खळखळून हसायला पाहिजे. खेळताय ना? खूप सारी मौज मस्तीने खेळायला पाहिजे. पण महत्वाचं काय, तर अभ्यास करताय ना, तर खूप सारा अभ्यास सुद्धा करायला पाहिजे. बालमित्रांनो, तुम्ही वर्गात, घरात, परिसरात, अवतीभोवती खूप साऱ्या वस्तू पाहिल्या असतील, हो की नाही? आणि त्या वेगवेगळ्या वस्तूंचे आकार सुद्धा वेगवेगळे असतात की नाही? तुम्ही अनुभवलं असेल, आपल्या अवतीभोवतीच्या वेगवेगळ्या वस्तू, त्यांचे आकार वेगवेगळे असतात. पण बालमित्रांनो, या वेगवेगळ्या वस्तूंच्या आकारांना भौमितिक भाषेत किंवा गणितीय भाषेत भौमितिक आकार असे म्हणतात. आज आपण अशाच काही भौमितिक आकारांचा अभ्यास करणार आहोत. प्रत्यक्ष वस्तू हाताळून तथा पीपीटीच्या माध्यमातून आपण ह्या सगळ्या गोष्टी शिकणार आहोत. काय मग तुम्ही तयार आहात ना? Let's go. बालमित्रांनो, आपण इयत्ता दुसरीच्या गणिताचा चला हाताळूया भौमितिक आकार हा घटक आज अभ्यासणार आहोत. बघा बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी काही वस्तू घेऊन आली आहे. त्या वस्तू हाताळून किंवा निरीक्षणाने वस्तूचा आकार आणि भौतिक गुणधर्म तुम्हाला लक्षात येतील. चला तर मग गंमत पाहूया. बघा बालमित्रांनो, आता तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला काही वस्तू दिसत असतील. सांगा बघू, टेबलावर काय काय दिसतंय ते? कोण सांगतं मला?
बघा बालमित्रांनो, या टेबलवर सगळ्या तुमच्या आवडीच्या आणि तुमच्या ओळखीच्या वस्तू दिसतायत, हो की नाही? बघा, तुमचा सगळ्यांचा आवडीचा बॉल, मोठा फुटबॉल आणि छोटे छोटे दोन चेंडू, छोटे बॉल दिसतायत. त्याचप्रमाणे आपण बर्थडे मध्ये घालतो की नाही ती टोपी दिसते किंवा तिला विदूषकाची टोपी असं सुद्धा म्हणतात. त्यानंतर आपल्याला टेबलवर दिसतंय आईस्क्रीमचा कोन. त्यानंतर दिसतोय मिठाईचा बॉक्स. बघा, त्यानंतर तुम्ही सगळे जण वापरतात अशी पाण्याची बाटली. त्यानंतर दिसते काडेपेटी आणि बघा पेपर रोल करून येतो की नाही, त्याला कार्ड पेपरची नळकांडी मध्ये असते. ती कार्ड पेपरची नळकांडी सुद्धा आपल्याला या टेबलवर दिसत आहे. बघा बालमित्रांनो, आपण ह्या सगळ्या वस्तू पाहिल्या. आता की नाही आपण या सगळ्या वस्तू चला तर मग गोळा करूया. बघा, पहिली काय दिसली रे? सांगा बघू काय दिसतंय? काडेपेटी. अगदी बरोबर. ही काडेपेटी आपण स्वयंपाकघरात, देवघरात दिवा लावण्यासाठी, गॅस पेटवण्यासाठी, चूल पेटवण्यासाठी सुद्धा वापरत असतो. पुढे बघू हा मी काय आणलंय ते. बघा, तुमच्या सगळ्यांचा ओळखीचा टूथपेस्टचं खोकं आहे की नाही, कोलगेट टूथपेस्टचे खोके. पुढे बघूया काय आलं रे स्क्रीनवर, काय दिसतंय तुम्हाला? बघा, पुढे आहे मिठाईचा बॉक्स. मिठाई आवडते ना तुम्हा सर्वांना? खूप खूप आवडते गोड गोड मिठाई. तर हा मिठाईचा बॉक्स तुम्ही सुद्धा सर्वांनी पाहिला असेल. आता बघूया काय दिसतंय रे. बघा, उड्या मारत काय आलं, वेगवेगळ्या आकारांच्या पाण्याच्या बाटल्या. बघा, वर्गामध्ये सगळ्यांच्या बाटल्या सुद्धा वेगवेगळ्या आकाराच्या असतात की नाही, परंतु सगळा आकार बाटलीचा खालून सारखाच असतो, मात्र वरती झाकणाचा भाग मात्र वेगळा असतो. चला आता एवढ्या सगळ्या वस्तू आपण गोळा केलेल्या आहे. पुढे बघूया बरं मी काय गंमत घेऊन आलीये. बघा हा, आता काय आलं रे, तुमच्या सर्वांच्या आवडीचे बॉल. बघा, छोटे मोठे वेगवेगळ्या आकाराचे हँडबॉल, फुटबॉल असं सुद्धा आपण त्यांना म्हणूया. खेळणीतील सगळे बॉल आपण जमा केले. पुढे बघूया. बघा, पुढे आली कार्ड पेपरची बनवलेली टोपी. ही टोपी विदूषकाची टोपी आपण त्याला म्हणू शकतो. यानंतर बघा बरं, ओळखीची लागते का ही टोपी? कुठे पाहिली तुम्ही? कुठे पाहिली सांगा बघू.
अगदी बरोबर. बर्थडे मध्ये, बर्थडेच्या दिवशी तुम्ही घालतात की नाही ही टोपी? ही टोपी कोण सांगतं? बाळ, तू उभा राहिला होतास ना, सांग बघू कोणाची टोपी आहे ही? सांग बेटा, ही टोपी पाहिली का तू?
हा. बर्थडे बॉयची.
पाहिली? Birthday boy, very good. Birthday बॉयची टोपी आहे. तू घातली होती का बर्थडेला तुझ्या? सांग बघू.
हो.
व्हेरी गुड, शाबास, हुशार आहात मुलं. पुढे बघूया आता आपण काय जमा केलंय. मी मगाशी सांगितलं ना, कार्ड पेपरची नळकांडी. बघा, वेगवेगळ्या प्रकारचे पेपर रोल करून याच्यावर गुंडाळलेले असतात, अशी ही कार्ड पेपरची नळकांडी. चला तर छान छान वस्तू आपण जमा केलेल्या आहेत. पुढे बघूयात. बघा बालमित्रांनो, या सगळ्या वस्तूंचे आकार सुद्धा वेगवेगळे असतात की नाही? मग आज आपण असेच नवीन भौमितिक आकार शिकणार आहोत. तर मग पहिला घटक आपण बघूयात, इष्टिका चिती. इष्टिका चिती बघा बालमित्रांनो, हा हे कसलं चित्र आहे रे? चला बघू कोण सांगतं. बामस्थान स्कूल, सांग बाळा, कसलं चित्र दिसतंय हे? विटेचं चित्र दिसतंय की नाही? बघा, व्हेरी गुड. वीट. विटा कुठे पाहिल्या रे तुम्ही? कुठे वापरल्या जातात विटा?
गरीब.
घरी. बर, घर बांधकाम करताना, बिल्डिंग बांधकाम करताना तुम्ही वेगवेगळ्या विटा पाहिल्या असतील. बघा बालमित्रांनो, या विटा म्हणजेच इष्टिका म्हणजे वीट. तुम्ही विटा पाहिलंय, विटेसारख्या आकाराला इष्टिका चिती म्हणतात. बघा, तुम्हाला चित्रामध्ये दिसत असेल की कड शब्द लिहिलेला आहे, तर ही आहे वरची कड आणि खाली तो आहे कोपरा. बघा, आपण कड आणि कोपरा बघूयात. आता आपण या इष्टिका चितीचे कड आणि कोपरे मोजणार आहोत. बघूया तर आपण इष्टिका चितीचे कडा आणि कोपरे मोजूयात वस्तूच्या सहाय्याने. बालमित्रांनो, वस्तूच्या सहाय्याने आपण ह्याचे कड आणि कोपरा मोजणार आहोत. बघा, मी मगाशी सांगितलं की नाही, वीट तुम्ही पाहिली ना? बघा, हा सुद्धा विटेसारखाच आकार आहे की नाही? हा मी बॉक्स पासून बनवलेली वीट आहे. आता आपण याचे कडा मोजणार आहोत. नीट निरीक्षण करायचं बरं का. बघा, आता आपण कडा मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आता उभ्या कडा मोजूया. नऊ, दहा.
बघू आपण. सांगा बरं, आपण किती कडा मोजल्या? बारा कडा, बरोबर. आणि आता आपण त्याचे कोपरे मोजूया. कोपरे नीट बघा हा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. किती कोपरे झाले? आठ. चला तर आता आपण पीपीटी कडे वळूया. बघा बालमित्रांनो, आपण इष्टिका चितीला बारा कडा आणि आठ कोपरे बघितले. चला तर बघूया आता या इष्टिका चितीचा पृष्ठभाग. आता आपण इष्टिका चितीचा पृष्ठभाग पाहूया. बघा, तो सपाट असतो आणि त्याला सहा पृष्ठे आहेत. या इष्टिका चितीचा पृष्ठभाग सपाट आहे म्हणून इष्टिका चिती घसरगुंडीवर ठेवली ती घसरत खाली. चला तर इष्टिका चिती आता आपण वस्तूच्या सहाय्याने बघूया. बघा बालमित्रांनो, मगाशी आपण गोळा केलं होतं की नाही मिठाईचा बॉक्स. आता ही सुद्धा इष्टिका चितीचंच उदाहरण आहे. याला बघा सपाट पृष्ठभाग आहे आणि मी सांगितलं की त्याला एकूण सहा पृष्ठे असतात. बघा मग आपण मोजूया सहा पृष्ठे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. बघा बालमित्रांनो, किती पृष्ठे झाले? सहा. सपाट पृष्ठभाग हा आपल्याला दिसतो. आता आपण हा पृष्ठभाग घसरगुंडीवरून कसा घसरतो हे बघणार आहोत. बघा, जर आपण ती वस्तू घसरगुंडीवर ठेवली तर सपाट पृष्ठभाग असल्यामुळे ती वस्तू घसरते. चला तर प्रात्यक्षिक करूया. बघा बालमित्रांनो, मी इथे एक घसरगुंडी तयार केलेली आहे तुमच्यासाठी खास. आता आपण बघूयात की इष्टिका चिती आकाराच्या वस्तू त्या घसरतात की घरंगळतात. बालमित्रांनो, सपाट पृष्ठभाग असल्यामुळे त्या वस्तू घसरतात. चला प्रात्यक्षिक करूयात. बघा, लक्ष द्यायचंय हा, वस्तू घसरतात की घरंगळतात ते. बघा, वस्तू तर घसरली. पुढे बघूया, हा सुद्धा एक बॉक्स आहे, इष्टिका चितीचं उदाहरण आहे. बघूयात ती घसरते की घरंगळते. काय झालं रे बालमित्रांनो? वस्तू घसरली, हो की नाही? तुम्ही पण घसरगुंडीवरून घसरा घसरतात की नाही खेळताना? आहे का तुमच्या शाळेत घसरगुंडी? तुम्ही पण घसरत घसरत छानपैकी खाली येतात. आता बघूया ही काडेपेटी. बघा, आपण मगाशी बघितलं होतं ना इष्टिका चितीचं उदाहरण काडेपेटी, ती घसरते की घरंगळते हे पाहूया.
बघा, ती सुद्धा घसरली. बघा, इष्टिका चितीचं अजून एक उदाहरण. ती घसरते की घरंगळते हे आपण पाहूया. ती सुद्धा घसरली. यानंतर आपण इष्टिका चितीचं पुढील उदाहरण पाहूया. ती वस्तू घसरते की घरंगळते. बघा, वस्तू घसरते. तर मग बालमित्रांनो, सपाट पृष्ठभाग असल्यामुळे ती वस्तू घसरते. चला तर आता आपण पीपीटी कडे वळूया. बघा बालमित्रांनो, आपण बघितलं की ही घसरगुंडी. आता मी तुमच्यासाठी खोक्यापासून घसरगुंडी तयार करून आणली होती. आपण आता चित्राच्या माध्यमातून पाहूया. बघा, पहिलं काय दिसतंय आहे? कसलं चित्र दिसतंय? Compass, compass box. Compass box सुद्धा त्याच्यावरून घसरते की घरंगळते हे आपण पाहूया. ती सुद्धा बालमित्रांनो घसरत जाईल, कारण तिचा सपाट पृष्ठभाग आहे. यानंतर लुडो खेळतात ना तुम्ही, त्या लुडो मधील ही सोंगटी आहे, बरोबर की नाही? ती सुद्धा वस्तू घसरते. त्यानंतर पाहूया मिठाईचे खोके. आपण आत्ताच उदाहरण बघितलं, मिठाईचे खोके सुद्धा घसरगुंडीवरून घसरेल. आता पुढे पाहूया डायरी. डायरी, वही, पुस्तक ते सुद्धा आपल्या घसरगुंडीवरून घसरेल, हो की नाही? चला तर पुढे पाहूया. बालमित्रांनो, आता आपण पुढचा आकार बघणार आहोत, शंकू. बघा, आता आत्ताच आपण इष्टिका चिती हा भौमितिक आकार बघितला. आता आपण पुढचा नवीन भौमितिक आकार बघणार आहोत, शंकू. बघा, शंकूचा आकार ओळखीचा वाटतोय का रे? बघा बालमित्रांनो, इथे सुद्धा शंकूचा आकार दिलेला आहे. अशा कोणत्या वस्तू असतात मी विचारणार बर का तुम्हाला. तर बघा बालमित्रांनो, हा आहे, याला वरती दिलेला आहे एक कोपरा आणि खाली असते ती एक कड. बघा, आईस्क्रीमचा कोन, मेहंदीचा कोन, विदूषकाची टोपी यांसारख्या आकारांना शंकू म्हणतात. हा आकार बघितलाय ना तुम्ही? तर आईस्क्रीमचा कोन असेल, मेहंदीचा कोन असेल आणि विदूषकाची टोपी असेल, यासारख्या आकारांना शंकू म्हणतात. बघूया तर आपण त्याला किती कडा आणि कोपऱ्या आहेत हे आपण आता प्रत्यक्ष वस्तू पाहूया. बघा बालमित्रांनो, आता माझ्या हातामध्ये काय आहे बरं? कोण सांगतं रे? माईक सांगा, काय दिसतंय? आईस्क्रीमचा कोन. अगदी बरोबर. तुला तुला आवडते का आईस्क्रीम? तुला आवडते आईस्क्रीम? अरे वा, अरे वा. आता बघूया हा, याच्या कडा आणि कोपरा आता आपण मोजणार आहोत. बघा, आपण पीपीटी वर बघितलं, परंतु आता आपण प्रत्यक्ष बघूया. खाली असलेली ही एक कड आहे. काय आहे? कड. इष्टिका चितीला बारा कड्या होत्या. आता शंकूला मात्र फक्त ही एकच कड आहे. वर्तुळाकार ही एक कड आहे. आणि हा वरती दिसतोय की नाही, तो आहे कोपरा. काय आहे?
कोपरा. अगदी बरोबर. आता पुढची वस्तू आपण पाहूया. सांगा बघू हे काय आहे? काय आहे रे? काय दिसतंय बालमित्रांनो, सांगा बरं. बघितलंय का कधी?
टोपी.
हा, विदूषकाची टोपी. ही हा ही टोपी तुम्ही वाढदिवसाला पण घालतात की नाही?
बड्डेची टोपी.
बर्थडेला, वाढदिवसाला घालतात ना
विदूषकाची टोपी.
विदूषकाची टोपी. बघा बालमित्रांनो, याला सुद्धा एक वर्तुळाकार कडा आहे आणि एक कोपरा आहे. आता पुढील बघूया वस्तू. ही काय आहे? ही सुद्धा बर्थडे मध्ये वापरली जाणारी टोपी आहे, हो की नाही?
बड्डेची टोपी.
हा, अगदी बरोबर. हुशार आहात सगळे. तिला सुद्धा वरचा एक कोपरा आणि एक कड आहे. सांगा बघू मग, शंकूला किती कडा आपण मोजल्या? एक कड आणि एक कोपरा. चला तर मग आता पीपीटीच्या माध्यमातून पाहूया. बघा बालमित्रांनो, शंकूला एक कडा आणि एक कोपरे आहेत. चला तर पुढील वस्तू पाहूया. बघा, आता मी पुन्हा तुम्हाला शंकूचं चित्र दाखवलेलं आहे. या शंकूच्या चित्रामध्ये शंकूचा सपाट तळ वर्तुळाकार आहे. उभा तिरका पृष्ठभाग कसा वळत जातो, तो वळणारा पृष्ठभाग म्हणजे वक्र पृष्ठभाग होय. बघा बालमित्रांनो, वळणारा, सतत वळत जाणारा वळणारा पृष्ठभाग म्हणजे वक्र पृष्ठभाग होय. चला तर मग हे आपण वस्तूच्या साहाय्याने समजावून घेऊया. बालमित्रांनो, हा बघा, मी म्हणाली ना, सतत वळत जाणारा वक्र पृष्ठभाग. बघा, हा उभा, तिरका आणि वळणारा पृष्ठभाग याला म्हणतात वक्र पृष्ठभाग. लक्षात राहील ना? चला तर मग आता आपण पुढे पीपीटी कडे वळूया. बालमित्रांनो, आता तुम्हाला शंकूची मी काही उदाहरणं दाखवलेली आहेत. सांगा बघू कशाचं चित्र आहे? सांगा मुलांनी, सांगा कसलं चित्र आहे रे?
मेहंदीचा कोन.
शाबास, मेहंदीचा कोन. आता पुढचं सांगा बरं कसलं चित्र आहे?
आईस्क्रीम.
आईस्क्रीम आवडते ना आईस्क्रीम? आईस्क्रीमचा कोन दिसतोय. पुढे बघूया, विदूषकाची टोपी.
हो.
मी आता सांगितलं होतं की नाही? आता पुढे बघूया.
बड्डेची टोपी.
आणि ही कोणती आहे? ही सुद्धा विदूषकाची टोपी आहे. हे सगळी उदाहरणं श-, हा शंकूची आहेत.
टोपी.
बघा, प्रत्येकाला एक कड आणि एक कोपरा आहे. चला तर मग आता आपण पुढील भौमितिक आकार अभ्यासूया. आता पुढील भौमितिक आकार आहे दंडगोल. बघा बालमित्रांनो, काय दिसतंय रे चित्रामध्ये? कोण उड्या मारत आलं बरं? कशाचं चित्र आहे
बॉटल.
हा, पाण्याची बाटली, बॉटल. बघा, पाण्याची बाटली, या पाण्याच्या बाटलीच्या आकाराला दंडगोल म्हणतात. बघा बालमित्रांनो, इथे आता आपण अभ्यास करूया की हा जो आकार आहे, बाटलीसारखा आकार असतो, त्याला दंडगोल म्हणतात. वाटोळा तळ, खालचा आणि वरचा तळ आहे की नाही? खालचा तळ जो आहे, वाटोळा तळ असलेल्या डब्यासारख्या आकाराला दंडगोल किंवा वृत्तचिती म्हणतात. काय म्हणतात? वृत्तचिती. शब्द जरा अवघड वाटतोय ना? वाटोळा तळ असलेल्या डब्यासारख्या आकाराला दंडगोल किंवा वृत्तचिती म्हणतात. या दंडगोलाला दोन कडा आहेत, पण एकही कोपरा नाही. चला तर मग वस्तूच्या साहाय्याने यांच्या कडा आणि कोपरा मोजूया. बघा बालमित्रांनो, आताच आपण दंडगोल बघितला की नाही? पाण्याची बॉटल हे उदाहरण घेतलं. पाण्याच्या बाटलीच्या आकाराला आपण दंडगोल म्हणतो. आणि हा तळ कसा आहे? वाटोळा तळ आहे. वाटोळा म्हणजे गोलाकार. बघा, हा एक पृष्ठभाग आणि हा एक पृष्ठभाग, हे सुद्धा दंडगोलाचंच एक उदाहरण आहे. याला बघा किती कडा आहेत, मोजूयात. बघा, वरची एक कडा आणि खालची एक कडा. किती कडा झाल्या रे? दोन. किती कडा झाल्या? अगदी बरोबर. पण दंडगोलाला मात्र कोपरा नाही. इथे कुठे टोकदार कोपरा दिसतोय का तुम्हाला? सांगा बरं वस्तू बघून, दिसतोय का? नाही. याला फक्त दोन कडा आहेत, कोपरा मात्र नाही. बघा, आता ही सुद्धा एक बॉटल आहे. आपल्या घरामध्ये अशी बॉटल असते की नाही? तर याला सुद्धा दोन कडा आहेत, वक्र पृष्ठभाग आहे, परंतु एकही कोपरा नाही. चला तर मग पुढे बघूया पीपीटीच्या माध्यमातून. दंडगोलाच्या तळाचा आणि वरचा पृष्ठभाग सारखा सपाट आणि वर्तुळाकार आहे, तर वळलेला पृष्ठभाग वक्र पृष्ठभाग आहे. आताच आपण बघितलं की नाही? तर आपण पीपीटीच्या माध्यमातून पुन्हा एकदा समजून घेऊया. बघा, वरचा पृष्ठभाग, त्यानंतर मधला पृष्ठभाग सतत वळत जातो म्हणून त्याला वक्र पृष्ठभाग म्हणतात. आता आपण बघूया खालचा पृष्ठभाग म्हणजेच तळाचा सपाट पृष्ठभाग. हे आता आपल्या लक्षात आलं की नाही? वरचा सपाट पृष्ठभाग मध्ये वळत जाणारा पृष्ठभाग म्हणून त्याला वक्र पृष्ठभाग म्हणतात आणि खालचा तळाचा सपाट पृष्ठभाग. चला तर मग आता आपण दंडगोलाची काही उदाहरणे पाहूया. बघा, काय दिसतंय रे बालमित्रांनो? कशाचं चित्र आहे हे? दंडगोलाचं एक उदाहरण आहे. काय आहे हे? कोण सांगतं मला? बघा, हा आहे
दंडगोल.
दंडगोल, पण चित्र कसलंय बाळा?
दंडगोल.
चित्र चित्र कशाचं आहे?
दंडगोल. पाईप.
हा की नाही, पाईप आहे. बघा, आपल्या घरामध्ये किंवा पाईपलाईन मध्ये पाईप वापरला जातो की नाही, तो पाईप आहे हा. विविध शेतीच्या कामांमध्ये सुद्धा हा पाईप वापरला जातो. पाईप हा सुद्धा दंडगोलाचे एक उदाहरण आहे. पुढे बघूया, ही तर तुमच्या सगळ्यांच्या ओळखीची पाण्याची बाटली. त्यानंतर आता कोण सांगेल मला दंडगोलाचं उदाहरण? सांगा बघू, आता कशाचं चित्र आलं?
टाकी.
टाकी. बरं, त्याला सिलेंडर पण म्हणतात की नाही? बरोबर, टाकी आहे ही, सिलेंडर म्हणतात की नाही, ते सुद्धा दंडगोलाचं एक उदाहरण आहे. पुढे बघा बरं, हा तर सगळ्यांच्या ओळखीचा आहे बाबा, सांगा.
डबा.
डबा, स्टीलचा डबा असतो की नाही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये? बरोबर, ही सगळी दंडगोलाची उदाहरणे आहेत. बघा बालमित्रांनो, आता घसरगुंडीवर दंडगोल ठेवल्यास तो घसरतो का घरंगळतो हे आपण पाहणार आहोत. मला सांगा, जर दंडगोल घसरगुंडीवर ठेवला तर तो घसरेल की घरंगळेल? कारण मगाशी आपण जेव्हा इष्टिका चिती ठेवली तेव्हा ती घसरली, मात्र जर दंडगोल ठेवला तर तो घसरेल की घरंगळेल? आता आपण विचार करूया आणि बघूयात. बघा, परत आली आपली घसरगुंडी. बघा, तिच्यावर जर दंडगोल ठेवला तर तो घरंगळेल. बघा बालमित्रांनो, घसरगुंडीवर वस्तूचा सपाट पृष्ठभाग ठेवल्यास ती वस्तू घसरते आणि वक्र पृष्ठभाग ठेवल्यास ती वस्तू घरंगळते. हे आपण आता प्रत्यक्ष बघणार आहोत. बालमित्रांनो, आता आपण परत बघूयात की जर घसरगुंडीवर दंडगोल ठेवला आणि त्याचा जर सपाट पृष्ठभाग ठेवला तर तो घसरेल की घरंगळेल? बघूया तर. बघा, ही आहे हे एक दंडगोलाचं उदाहरण आहे, बरोबर की नाही? आता मी याचा हा सपाट पृष्ठभाग ठेवणार आहे. दिसतोय का सगळ्यांना सपाट पृष्ठभाग? बघूया. हा हा सपाट पृष्ठभाग जर आपण ठेवला तर तो घसरतो की घरंगळतो? चला तर प्रत्यक्ष पाहूया. बघा, सपाट पृष्ठभाग ठेवला तर ती वस्तू घसरते. आता आपण तिचा हा वक्र पृष्ठभाग ठेवून पाहूया. वक्र पृष्ठभाग जर ठेवला तर ती वस्तू घसरते की घरंगळते? आता तुम्हीच बघा.
बघा, ती वस्तू घरंगळते. पुन्हा बघूया. बघा, हा पाईप आहे. हा पाईपाचा जर वक्र पृष्ठभाग आपण ठेवला तर ती वस्तू घसरते की घरंगळते? ती सुद्धा वस्तू घरंगळली. बघा, हा सुद्धा एक दंडगोलाचं उदाहरण आहे. त्याचा आपण वक्र पृष्ठभाग ठेवणार आहोत. बघा बालमित्रांनो, वक्र पृष्ठभाग ठेवल्यानंतर ती वस्तू घरंगळली. हेच आपण वेगवेगळ्या माध्यमातून पाहिलेलं आहे. बघा बालमित्रांनो, आज आपण भौमितिक आकाराचे वेगवेगळे उदाहरणं पाहिलेत की नाही? इष्टिका चिती पाहिली, शंकू पाहिला, दंडगोल पाहिला, बरोबर? आणि वेगवेगळ्या उदाहरणांमधून ते समजून सुद्धा घेतलं. आता तुम्ही घरी गेल्यानंतर आपल्या अवतीभोवती, घरातील, वर्गातील, परिसरातील वस्तू शोधायच्या. त्या वस्तू शोधल्यानंतर त्याचा पुढे भौमितिक आकार लिहायचा आणि मग त्याच्या कडा आणि कोपरा मोजायचा. ते मोजल्यानंतर पुन्हा घसरगुंडीवर त्या काही वस्तू ठेवून बघायच्या. मग त्याचा जर सपाट पृष्ठभाग असेल तर ती वस्तू घसरेल आणि जर वक्र पृष्ठभाग, वळणारा पृष्ठभाग असेल तर ती वस्तू घरंगळेल. एवढा सगळा भाग आता तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. उद्या येताना वहीमध्ये त्या वस्तूंची आकारांची नोंद करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही कम्प्युटरवर पेंट ब्रशमध्ये जाऊन भौमितिक आकार काढून ते रंगवू सुद्धा शकतात आणि आपल्या शिक्षकांना ते दाखवू शकतात. उद्या हा अभ्यास शिक्षकांकडून तपासून घ्यायचा. उद्या मी नवीन घटकांसह पुन्हा तुमच्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त रहा. Good bye students, have a nice day. Thank you.